sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड आनंदवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये कार्तिकी एकादशीचे औचित्य साधून दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 2000 दिव्यांनी मंदिर परिसर उधळून निघाला होता. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
आज कार्तिकी एकादशी, कार्तिकी एकादशीचं औचित्य साधून आनंदवाडीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात खास दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी आनंदवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात आपण पाहू शकतो, संपूर्ण मंदिर परिसर हा दिव्यांच्या लखलखाटात उजळून निघाला आहे. आणि या संपूर्ण मंदिर परिसरात आनंदवाडी गावचे ग्रामस्थ, श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचे ट्रस्ट मानकरी या सर्वांनी एकत्रितपणे हा दीपोत्सव या ठिकाणी साजरा केला आहे. आनंदवाडी म्हटलं की प्रति पंढरपूर असा उल्लेख केला जातो, कारण आनंदवाडी हरिनाम सप्ताहाचा एक आगळा वेगळं रूप नेहमीच आपल्या भाविक भक्तगणांना पाहावयास मिळतं. आणि अशाच पद्धतीनं आज कार्तिकी एकादशीचा औचित्य साधून या ठिकाणी विठ्ठल रखुमाई मंदिरात दीपोत्सवाचं आयोजन केलं आहे. आणि याच अनुषंगाने आपल्यासोबत आहेत या गावचे ग्रामस्थ. या दीपोत्सव आणि कार्तिकी एकादशीचं औचित्य साधून आपण जो सोहळा केला आहे याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी आनंदवाडी गावामध्ये सर्व ग्रामस्थांनी कार्तिकी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली. पहाटे मंदिरात अभ्यंगस्नान देवाला केल्यानंतर या ठिकाणी संध्याकाळची सांज आरती झाल्यानंतर या ठिकाणी दीपोत्सवाचा कार्यक्रम करण्याचं आयोजन केलं होतं. आणि त्याप्रमाणे आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे लहान थोर मंडळी या ठिकाणी एकत्र येऊन आज पंढरपुरात जशी एकादशी साजरी केली जाते त्याच मनोभावे आम्ही या ठिकाणी इथे दीपोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि त्या कार्यक्रमात आपल्या आनंदवाडी ग्रामस्थ त्याचप्रमाणे भाविक येऊन या ठिकाणी सर्वांनी देवदर्शनाचा लाभ घेतला. याबद्दल आनंदवाडी ग्रामस्थांच्या वतीने आपले सर्वांचे आभार मानून या ठिकाणी या कार्यक्रमाची आता थोड्याच वेळात सांगता होणार आहे आणि आपण या ठिकाणी आलात याबद्दल आनंदवाडी ग्रामस्थांच्या वतीने आपले सर्वांचे आभार. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी एकंदरीत हा दीपोत्सव आणि हा कार्तिकी एकादशीचा सोहळा या ठिकाणी उत्साहात पार पडला आहे. या ठिकाणी आनंदवाडी गावचे अध्यक्ष प्रदीप कोंडे आपल्यासोबत आहेत. कोंडे साहेब, आपण विठ्ठल रखुमाई चरणी काय साकडं घातलं?
मी आनंदवाडी ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष प्रदीप कोंडे. मी असं साकडं घातलं आहे की जो काय आज आमचा पारंपरिक धंदा आहे मासेमारीचा आणि आम्ही त्याच्यावरच सर्वांचा उदरनिर्वाह आणि ह्या पांडुरंगाच्या चरणी आम्ही त्याला हाक मारूनच आम्ही समुद्रावर जातो आणि आमची दिर्बादेवी माता दिर्बादेवी हिला हाक मारून आम्ही समुद्रामध्ये दर्यावरती जातो. आणि ते आज आता महिना दीड महिना आज धंद्याचा थोडासा खालीवर झालेली सगळ्या समुद्रात वातावरणामुळे मासाच कमी असल्यामुळे धंदा पूर्णपणे ठप्प झालेला होता. मग आज कार्तिक एकादशीचं चांगलं औचित्य साधून तिकडे पंढरीनाथाकडे तेच साकडं घातलं की सर्वांचा धंदा व्यवस्थित होऊन देत आणि सर्वांना सुख समृद्धी आरोग्य चांगलं लाभून देत, हीच त्या पांडुरंगाचरणी प्रार्थना केली.
आपण पाहू शकतो या ठिकाणी संपूर्ण मंदिर परिसर हा दिव्यांच्या लखलखाट्यात उजळून निघाला आहे. आणि आपल्याला माहीतच आहे, देवगड शहरातील प्रामुख्याने आनंदवाडी आणि तारामुंबरी ही दोन गावं ही विशेषतः मासेमारी व्यवसायात अग्रेसर असलेली मत्स्य व्यावसायिकांची गावं आहेत. आणि असं असताना देखील आपल्याला आलेलं संकट, या संकटाचा विचार न करता आपला उत्साह तेवढ्याच त्यांनी आनंदात या ठिकाणी दीपोत्सवाच्या माध्यमातून साजरा केला आहे. आणि या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी या अशा प्रकारची संकट यापुढे न येता येथील व्यवसाय असो, लोकांना चांगलं आरोग्य लाभो असं साकडं देखील या निमित्तानं या ठिकाणी नागरिकांनी व्यक्त केलेलं आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.